नमस्कार मंडळी, Cook With Sonali तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत साबुदाण्याचे पकोडे किंवा भजेही म्हणू शकता तुम्ही याला. अगदी साधे सोपे, वेळ नसेल तर तुम्ही झटपट करू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे एक वाटी. आता याला धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन वेळेस स्वच्छ. आता इथे साबुदाणा दोन ते तीन वेळेस मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता आपल्याला याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, नाहीतर तुम्ही आधी मिक्सरला बारीक करून नंतरही धुवू शकता. तसं जास्त पावडर म्हणजे छान होते, पण मग मी आधीच धुतलेला आहे. आता हे मिक्सरला आपण व्यवस्थित बारीक करून घेऊया. आवश् आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. हे बघा असा झालेला आहे, पण अजून बारीक नाही झालेला आहे, मी परत त्याला बारीक करणार आहे. मला वाटल्यास पाणी घालणार आहे मी त्यात थोडंसं. आता याच्यामध्ये मी तीन ते चार मिरच्या घालते आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले, भाजून नाही घ्यायचे, कच्चेच घ्यायचे आणि तेही धुवून घातलेले आहे याच्यामध्ये. आता हे सर्व मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीत झालेलं आहे. यात मी थोडंसं पाणी घातलं होतं आणि मग मिक्सरला बारीक केला. त्याला अर्धा तास भिजत घालायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल ना ते अर्धा तास जरी भिजत घातलं तरी सफिशियंट आहे, नाहीतर एक तास घाला. आता अर्धा तासानंतर मी दोन पोटॅटो घेतलेले आहे, त्याची वरची साल काढून घेतली आणि त्याला बारीक किसणीने किसून घेत आहे. हे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही जे बटाटे आहे ते किसून घ्यायचे, असा बारीक किस करायचा आणि तो सर्व किस जो आहे तो आपल्याला याच्यात घालायचा आहे. याच्यात त्यातलं पाणी पिळून घ्यायचं आहे. पाणी नाही पिळलं तरी चालेल. बटाट्याचा किस जो आहे त्यातलं पाणी पिळून मी सर्व किस यामध्ये घातलेला आहे. पाणी नाही पिळलं तरी चालतं, पण काय होतं जर आपण पाणी सगळं टाकलं ना तर मग मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते, तर त्यामुळं मी पिळून घेतलं. आता आवश्यकतेनुसार जर मला पाणी वाटलं तर मी यामध्ये पाणी घेणार आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि मला पाण्याची गरज वाटते त्याच्यामध्ये, कारण की साबुदाण्याने ते सर्व पाणी जे ते शोषून घेतलेलं आहे आणि थोडंसं घट्ट वाटतं आहे मला मिश्रण, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालते आणि एकत्रित करून घेते सर्व मिश्रण. किस आणि जे आपलं आधी साबुदाणा शेंगदाण्याचं जे मिश्रण होतं ते सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं हाताने त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे, पूर्ण मळून घ्यायचा आहे. त्याची बाइंडिंग छान व्यवस्थित आली पाहिजे, म्हणजे आपल्याला भजी किंवा जे पकोडे आपण सोडतोय ते नीट व्यवस्थित सोडता आले पाहिजे. हे बघा आता छान गोळा तयार झालेला आहे. आता मी एकीकडे तेल गरम करायला ठेवलेलं होतं कढईमध्ये, तेल गरम झालेलं आहे. आता आपण याचे पकोडे सोडून घेऊया छोटे छोटे, ज जसे आपण भजे सोडतो तसे. आधी मी छोटंसं एक टाकून पाहिलं होतं कण, ते वरती आलेलं आहे, याचा अर्थ तेल गरम आहे. आता मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि आता क मंद फ्लेमवरच मी सर्व पकोडे जे तोडून घेणार आहे. जर तुम्ही हाय फ्लेम केले ना तर ते लगेच करपून जातील किंवा वरची साईड लाल होईल आणि आत कच्चे राहतील, त्यामुळे मंद फ्लेमवरच हे आपल्याला तळायचं आहे. हे बघा मी आता सर्व एक एक करून सोडून घेते, जितके तेलात बसतील तेवढे सोडून घेणार आहे आणि उरलेले नंतर दुसऱ्या बॅचला तळणार आहे मी. आता मी इथे जवळपास दहा ते दहा बारा पकोडे सोडलेले आहे याच्यामध्ये.
आता याला व्यवस्थित एक साईड याची होऊन द्यायची आणि मगच दुसरी साईड बदलायची. सारखा सारखा त्याच्यात चमचा घातला ना तर ते काय होतं, shabudana वेगळा होऊन जातो. आता एक साईड झालेली आहे बऱ्यापैकी. आता मी पलटी करून घेत आहे. दुसरी साईड आता तळण्यासाठी खा पलटलेली आहे. आता चांगलं लाल बुंद खरपूस होईपर्यंत तळायचं आहे याला. खूप क्रिस्पी आणि क्रंची लागतं आहे एकदम. जे आपण shabudana वडे करतो ना त्यापेक्षाही टेस्टी लागतं आणि शिवाय कमी वेळात झटपट होतात. नक्की ट्राय करा तुम्ही, मला खात्री तुम्हाला नक्की आवडेल. हे बघा आता लालबुंद झालेले आहे पकोडे. आता मी काढून घेते हे आणि दुसरी बॅच सोडून घेते. तेल निथरून घ्यायचं आणि व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आता इथेच मध्ये दुसरी बॅच मी सोडून घेते आणि ती देखील तळून घेते. असं करत मी सर्व जे पकोडे आहे ते तळून घेणार आहे. हे बघा दुसरी बॅच देखील झालेली आहे, ते देखील काढून घेते मी आणि आता सर्व करून दाखवते तुम्हाला. लिंबाच्या लोणच्यासोबत खा किंवा ताकासोबत, दह्यासोबत खा किंवा तसेही खाल्ले तरी खूप टेस्टी लागतात. आता मी इथं दही घेतलेलं आहे, लिंबाचं उपवासाचं लोणचं आहे. तुम्हाला मी एक खाऊन दाखवते. हे बघा तुम्ही आवाज किती क्रंची झालेले आहे आणि क्रिस्पी झालेले आहे. नक्की ट्राय करा करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा.